मनपा गुणी अभ्यासू विज्ञानप्रेमी विद्यार्थ्यांना घडवणार इस्रोची सफर, आयुक्त डांगे. नगर शहरातील विद्यार्थ्यांना विज्ञानाची गोडी लागावी, त्यातून त्यांना उत्तुंग भरारी घेण्याची प्रेरणा मिळावी यासाठी लवकरच अहिल्यानगर महानगरपालिका गुणवंत विज्ञानप्रेमी मुलांची सहल कर्नाटकातील बंगळुरू स्थित इंडियन स्पेस रिसर्च इन्स्टिट्यूट अर्थात इस्रो इथं काढण्यात येईल. गुणी अभ्यासू विद्यार्थ्यांना आपण इस्रोची सफर घडवू अशी घोषणा मनपा आयुक्त यशवंत डांगे यांनी केली आहे.
हे विज्ञान प्रदर्शन बारकाईनं पाहिलं पाहिजे होतं. आपल्याला शाळेत या विज्ञानाचा कुठला धडा होता आणि त्या धड्याच्या अनुषंगानं इथं कुठलं मॉडेल आलंय याचा देखील आपण चांगल्या पद्धतीनं अभ्यास केला पाहिजे. काही मान्यवरांनी सूचना केल्या की महापालिकाच्या अंतर्गत ज्या शाळा आहेत त्या शाळांना इस्रोची काहीतरी टूर आपण देऊया. जे चांगले विद्यार्थी परफॉर्म करतात त्यांना इस्रोची टूर आपण मागणी केल्याप्रमाणे देऊ. तसेच विज्ञान प्रदर्शन सुद्धा आपण विज्ञान प्रदर्शनासाठी काही निधी कमी पडत असेल तर तो निधी मोठ्या प्रमाणात आपण उपलब्ध करून देऊया. जाता जाता एक शेवटचं सांगतो की नारायण मूर्तींचा मुलगा आहे रोहन मूर्ती. तर अमेरिकेमधले एक शो होता, अमेरिकेमधला एक टीव्ही शो होता. त्या टीव्ही शो मध्ये नारायण मूर्तींची मुलाखत घ्यायचं चाललेलं होतं आणि मग त्या मुलाखतीच्या दरम्यान इंडियन एज्युकेशन सिस्टीम बद्दल, आपली शिक्षण पद्धतीबद्दल नारायण मूर्ती त्या शो मधून सांगत होते. आणि आमच्याकडले जे IIT आहेत, IIM आहेत उच्च शिक्षणाच्या, त्या आपल्याकडले ज्या एक्झाम असतात किंवा UPSC सारखी जी एक्झाम आहे आपल्याकडे अतिशय टफ पद्धतीची एक्झाम असते आणि ह्यातून आपण पास झाल्यानंतर पुढे आपल्याला ज्या डिग्री प्राप्त होतात आणि त्या माध्यमातून आपण हे करतो. त्यांना त्या मुलाखतीमध्ये प्रश्न विचारला की इंडियन एज्युकेशन सिस्टीम बद्दल तुम्ही फार सांगताय की इतकी चांगल्या पद्धतीची आपली शिकवण्याची पद्धत आहे, हे सगळं खरं आहे, परंतु तुमचा मुलगा हे अमेरिकेतल्या आमच्या संस्थेमध्ये कॉर्नेल युनिव्हर्सिटी नावाची तिथली संस्था आहे कॅलिफोर्निया स्टेटमध्ये, तिथं ऍडमिशन घेतलेलं आहे. आणि मग असं थोडाफार तो फ्लॅशबॅक होतो. नारायण मूर्ती सुद्धा म्हणजे ते इंडियन एज्युकेशन सिस्टीम बद्दल सांगितलेलं असतं, पण तुम्ही तुमच्या मुलाला भारतात न शिकवता तुम्ही इकडे का शिकवताय असं ते विचारलं कॉर्नेल युनिव्हर्सिटीमध्ये. त्यावेळी नारायण मूर्ती थांबले. नारायण मूर्तीने त्यांना सांगितलं की माझा रोहन होता तो इथं एक्झाम एंट्रन्स एक्झामला अपियर झाला होता आणि इथं त्याला कमी मार्क मिळाले आणि म्हणून तो इंडियातल्या IIT मध्ये किंवा IIM मध्ये ऍडमिशन घेऊ शकला नाही. तुमच्या परीक्षेमध्ये तो अपियर झाला आणि तिथं तो मेरिटमध्ये आला, म्हणून तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये त्याने ऍडमिशन घेतलेलं आहे. त्यामुळं सर्वांनी मन लावून शिकलं पाहिजे आणि मोठं व्हायला पाहिजे. या विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. कार्मेल कॉन्व्हेंट स्कूलचा परिसर अतिशय सुंदर आहे, चांगल्या पद्धतीचं कॅम्पस डेव्हलप केलेला आहे.
52व्या शहरस्तरीय गणित विज्ञान आणि पर्यावरण प्रदर्शनाचं Carmel Convent English Medium School, Link Road, Kedgaon, Ahilyanagar इथं उद्घाटन करण्यात आलं. आपल्या भाषणात बोलताना डांगे पुढे म्हणाले की विज्ञान माणसाचं आयुष्य सुलभ करतं. विज्ञानानं लावलेले शोध माणसाला आपले आयुष्य सुखकर बनवण्यासाठी आणि वेगवान बनवण्यासाठी खूप उपयोगी पडतात. विद्यार्थी दशेमध्ये शिकताना विद्यार्थ्यांनी प्रत्येक कृतीमागील विज्ञान शोधावं, त्याचा वापर करून आपला वेळ वाचवावा आणि वेळेचा सदुपयोग करावा, असा सल्ला मनपाचे आयुक्त यशवंत डांगे यांनी दिलाय. 52व्या शहरस्तरीय विज्ञान गणित प्रदर्शनात याचं आयोजन नगर तालुका पंचायत समिती, अहिल्यानगर महानगरपालिका शिक्षण विभाग, विज्ञान गणित शिक्षक संघ, Carmel Convent English Medium School, Link Road, Kedgaon यांनी केलं होतं. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा या विज्ञान प्रदर्शनाचा यावर्षी विषय होता. यावेळी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी आकाश दरेकर, शिक्षणाधिकारी Balasaheb Buge, Carmel Convent English Medium स्कूलच्या व्यवस्थापिका ॲडव्होकेट शीजी जॉर्ज, गणित संघाचे अध्यक्ष सुखदेव नांगरे, विज्ञान संघाच्या अध्यक्षा Kajal Mahandule, Carmel Convent English Medium स्कूलच्या मुख्याध्यापिका निशा जोसेफ, प्रशासन अधिकारी जुबेर पठाण आदी यावेळी उपस्थित होते.
It is said that education is the chief defense of a nation. It is true to say this. Why? Because education is the all-round development of a personality. It's not only bookish knowledge, but teachers and the school take care of the all-round development of each and every student present in the school. I have always found students are very happy to play in the playground as well as to present something on the stage or else to creative thinking. So we arrange various competitions now and then, and also we have seen students are very creative in their thinking when they come for the presentation of the science or math exhibitions. It develops their creative thinking capacity. As sir said, we have many scientists and the mathematicians. Today is the day we gratefully remember all our scientists and mathematicians with proud feelings. And I am very grateful to Commissioner sir as well as education officers and everyone present here for arranging this program here in our school.
Whatever possible way we could arrange the program, we have done it today.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषा साळवी आणि शारदा होशिंग यांनी केलं. प्रास्ताविक विज्ञान संघाच्या अध्यक्षा काजल महांडोळे यांनी केलं, तर आभार मनीषा साळवी यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक। और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।